सोलापूर विद्यापीठाचा बुधवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ असं नामविस्तार करण्यात आला. यावेळी धनगर समाजाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आभार व्यक्त केलं.
काल संध्याकाळी राज्य सरकारने माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या सर्व मंत्रिगणांनी एक चांगला निर्णय केला. सोलापूर विद्यापीठाची निर्मिती झाल्यापासून कालपर्यंत राज्यातील अहिल्यादेवींच्या विचाराच्या सर्व बहुजन समाजाच्या लोकांची विद्यापीठाला अहिल्यादेवींचं नाव देण्यात यावं अशी मागणी होती. त्यासाठी रास्ता रोको, जेल भरो, वेगवेगळे मोर्चे, आंदोलनं अनेक वर्ष चालू होती. असं असताना मागचं सरकार आणि आताचं सरकारही नाव देण्यास टाळाटाळ करत होतं. नोव्हेंबर महिन्याच्या 5 तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी अहिल्यादेवींचं नाव देण्याची घोषणा केली, पण त्याची कार्यवाही झाली नव्हती. पण काल मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्यांनी निर्णय केला. जे आमचं आंदोलन महाड ते मुंबई दरम्यान कळंबोलीमध्ये सानपाड्याला थांबवलं गेलं आणि त्यामध्ये जेव्हा मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झाली त्यामध्ये अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या नामकरणाबाबतही चर्चा झाली आणि त्यांनी उद्याच्या उद्या आम्ही निर्णय करून 5 तारखेला जाहीर करू असं सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी घोषणा केली आणि आज सकाळी 10 वाजता सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असं नामकरण करण्यात आलेलं आहे. मी राज्यातल्या तमाम जनतेच्या वतीनं, धनगर समाजाच्या वतीनं, बहुजन समाजाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आणि त्यांच्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी खूप चांगला निर्णय केला. धनगर समाजामध्ये अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ नामकरणामुळे खूप आनंदाचं वातावरण आहे.